Good morning, welcome to our channel Konkan the heaven. So आज सुट्टी असल्या कारणाने आमचा असा प्लॅन झाला की माचाळला जाऊया. एक माचाळ हे lanja मध्ये आहे आणि त्याला mini महाबळेश्वर असं म्हटलं जातं. म्हणजे ज्यांना mahabaleshwar ला जाणं शक्य नाही तर त्यांनी माचाळला जाऊ शकतात. तर माचाळला पूर्णपणे धुकं वगैरे असतं. एक साधारण 30 किलोमीटर, 30-31 किलोमीटर वगैरे असेल इथून. तर आम्ही देवरुखवरनं निघालो आहोत. पेटपूजा झालेली आहे आणि आता त्या दिशेने आम्ही चाललेलो आहोत. तर बघूया की माचाळला नेमकं आत्ता वातावरण कसं आहे, कारण सध्या कोकणामध्ये पावसाचे दिवस आहेत, त्यामुळे सगळीकडे धुकं पसरलेलं आहे. म्हणजे अगदी समोरची व्यक्ती किंवा गाडी काहीही दिसत नाही धुक्यामध्ये. तर त्याचा अनुभव घेण्यासाठी आम्ही जातोय. खरं ॲक्च्युली तुम्ही बाईकनी पण जाऊ शकता, पण त्यासाठी सगळी तयारी करावी लागते, म्हणजे रेनकोट वगैरे, कारण पाऊस भरपूर असतो. सो आम्ही फोर व्हीलरनी चाललेलो आहोत. पण जर तुम्हाला खरंच रिअलमध्ये आनंद घ्यायचा असेल तर मी सजेस्ट करेन की तुम्ही बाईकनी जावं. पण काही कारणास्तव आम्ही कारनी जातोय, पण कारनी पण तुम्ही जाऊ शकता. पण खूप जास्त आनंद, जो काही नैसर्गिक आनंद आहे तो लुटायचा असेल तर बाईकनी जा, खूप छान वाटेल तुम्हाला तिथे गेल्यावर. तर बघूया. देवरुखवरून साखरप्यात आल्यानंतर राईट टर्न घ्यायचा आहे आपल्याला आणि राईट टर्न तो दाभोळपर्यंत घ्यायचा आहे आणि त्यानंतर lanja मार्गे शिपोशीला जायचं आहे आणि पुढे माचाळला आपल्याला जाता येईल शिपोशी मार्गे. आता तुम्ही बघू शकता पाऊस सुरू झालेला आहे. पावसाचा आनंद घेण्यासाठी जातोय आम्ही. तर निदान पाऊस तरी येतोय. दाभोळमधून लेफ्ट घेऊन इथे आतमध्ये आलो आहे. तुम्हाला हा बोर्ड दिसेल ज्याच्यावर सगळे किलोमीटरमध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. तर लेफ्ट साईडला जे आहे तर आपल्याला भांबेड मार्गे जाता येईल आणि राईट साईडला lanja ला जाता येतं. तर आपल्याला आता लेफ्ट घ्यायचं आहे. मी माचाळला आलेलो आहे आणि खरंच mini महाबळेश्वर म्हणतात ते हे आहे आणि खूप सुंदर असं परिसर आहे. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला धुकं दिसत असेल, थोडी थंडी पण वाजते आणि या धुक्यामध्ये एक आनंदच वेगळा आहे. खरंच निसर्गाचं सौंदर्य जणू काही पृथ्वीने हिरवा शालूच पांघरला आहे असं म्हणायला लागेल. खूप सुंदर दिसते. तर आपण अजून 2-3 किलोमीटर आपल्याला पुढे जायचं आहे. ही तर सुरुवात आहे. तर खूप सुंदर सुंदर आम्ही असं फोटो सेशन केलेलं आहे आणि ते तुम्हाला दिसतीलच फोटो काही वेळाने. पण आपल्याला आता पुढे जायचं आहे अजून. सो अजून निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे, तर तुम्ही माझ्यासोबत तयार आहात ना? चला.
मस्त असा वारा सुटलेला आहे, खूप छान वाटतंय. आणि अशा वातावरणामध्ये सगळ्यांना प्रसन्न वाटतं. तर जरूर मला असं वाटतं की सगळ्यांनी या ठिकाणी यावं. खूप सुंदर असं ठिकाण आहे आणि डोळ्यांनी हा जो काही अनुभव आहे तो घ्यावा प्रत्येकाने. आणि आयुष्य हे काय काही दिवसांचंच असतं, त्यामुळे प्रत्येकाने खूप स्वच्छंदीपणे जगून घ्यावं. वा, खूप छान वारा, प्रसन्न होतं मन. तर माचाळला आम्ही पोहोचलेलो आहोत. तुम्ही बघू शकता की गाड्या आहेत, भरपूर पर्यटक आलेले आहेत. जरी सोमवार असला तरीही आलेले आहेत. आणि खूप असा थंडगार वारा सुटलेला आहे. मला तर खूप थंडी वाजते, असं वाटत आहे अरे स्वेटर का नाही आणलं मी, स्वेटर आणलं असतं तर बरं झालं असतं. ज्यांना खूप थंडीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी तर स्वेटर आणायलाच पाहिजे. सगळीकडे नुसतं धुकं धुकं, हिरवं हिरवं, गार असं वातावरण आहे. असं वाटतं की या वातावरणामध्ये बघा, माझ्या म्हणजे बोलण्याचा सुद्धा आवाज येत नाही, वाऱ्याचा नुसता आवाज येतो आहे. आणि मग मला अवधूत गुप्त्यांचं ते गाणं खूप आवडतं सारखं सारखं, चार दिवसांची ही जिंदगी रे, त्यात नौटंकी का तुझी रे, चल वाटाणा फुटाणा शेंगदाणा होऊन उडूया टनाटना. तर असं वाटतं की इथे जर आलो तर असं माणूस म्हणून नाही तर शेंगदाणा किंवा फुटाणा जसे ते तडतडतात आणि उडतात तसं उडावं असं वाटतंय. या हवेमध्ये मस्त गार असा वारा सुटलेला आहे, शांत वातावरण आहे. अजिबात कुठल्याही म्हणजे कुठल्याही बाजारपेठ किंवा काय असं निसर्गरम्य वातावरण आहे. खूप सुंदर वाटतंय. आणि बघण्यासारखं खूप आहे इथे, पण जास्त निसर्गच छान आहे, मला हेच आवडलं जास्त. तर खूप सुंदर आहे. आमची गाडी पण तुम्हाला दिसली असेल, वाव मस्त छान दिसतंय. आणि फोटो वगैरे काढायला तर खूपच सुंदर आहे. बरेच जण इथे स्वयंपाक पण करतात, म्हणजे सगळं सामान आणतात घरातून आणि मग इथे चुली वगैरे पेटवल्या जातात आणि छान असं काहीतरी स्वयंपाक केला जातो. आणि गाडी आणल्यानंतर प्लीज ज्या ठिकाणी सेफ साईड आहे तिथेच तुम्ही लावा, नाहीतर मग गाडी फसण्याची शक्यता त्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे गाडी चांगल्या ठिकाणी लावा जिथे कुठेही जाणार नाही गाडी.
तर खूप धुकं आहे. मला आधी वाटलं की एवढं धुकं नसेल, पण गावातनं जेव्हा आम्ही आलो तेव्हा गावातल्या बऱ्याच लोकांनी स्वेटर, मफलर असं घातलेलं होतं. असं वाटलं की हिवाळा चालू झालेला आहे की काय. म्हणजे इतर वेळेला कसं असेल हे म्हणजे आपल्याला समजू शकतं, हिवाळ्यात काय वातावरण असेल इथे. खूप धुकं, इतकं धुकं सुटलंय की बापरे, अशी म्हणजे थंडी वाजते. त्यामुळे जे कोणी येणार असतील माचाळला तर त्यांनी सगळी पूर्वतयारी म्हणजे स्वेटर वगैरे, लहान मुलांना खूप थंडीचा त्रास होतो, त्यामुळे त्यांनी जास्तीत जास्त ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. आणि आपण इथे आलोय म्हटल्यावर सगळ्यांनी म्हणजे पर्यटनासाठी आलोय म्हटलं पर्यटकांनी व्यवस्थित वागलं पाहिजे, कारण बरेच जण येतात इथे आणि म्हणजे भरपूर अशा गोष्टी, चुकीच्या गोष्टी घडतात. तर पर्यटन स्थळ आहे म्हटल्यावर आपण असं काही वागलं नाही पाहिजे आणि त्या पर्यटन स्थळाचा अपमान करू नये. आणि फक्त आनंद लुटा, मजा करा, मस्ती करा. म्हणजे काही कचरा वगैरे खूप जण टाकतात, तर प्लीज असं काही करू नका, कारण आपल्याला पर्यटनाचा आनंद घेता येणार नाही. असं छानपैकी वातावरण आहे तर त्याचा आनंद घ्या, त्याची मजा लुटा. खूप सुंदर, वाव, मस्त. बाहेर वारा छान सुटलेला आहे आणि आम्ही येताना वडापाव आणले होते. ॲक्च्युली इथे काही दुकानं नाही आहेत जवळ, पण जिथे आम्हाला अवेलेबल होते तिथनं वडापाव आणला होता. वडापाव आणि निसर्ग यांचं नातं खूप वेगळं आहे. बापरे, हवा खूप सुटली आहे आणि पाऊस पण आता पडत आहे. छान वडापाव खाणार आणि मी आणि आनंद घेणार आहे वडापावचा मस्तपैकी. माचाळला आल्यावर काही घरं आहेत अशी वर, तर त्यांच्या घरांची रचना खूप वेगळी आहे. तर घरं जी आहेत ते त्यांनी गवतानी म्हणजे भिंती या बांधलेल्या आहेत बऱ्याचशा घरांना मी बघितलं. तो आता हां, हे बघा, हे नवीन पुढचं घर बघा, तर घराच्या भिंती या गवताच्या ह्याच्याने बनवलेल्या आहेत. आहेत लोक राहणारी आणि शेती वगैरे पण करतात इथली लोक, पण थोडंसं असं खूपच ग्रामीण भाग असल्यामुळे बसच्या वगैरे मला नाही वाटत की काही अशा बस वेळेवर असतील वगैरे. शाळा वगैरे आहे इथे, ही प्राथमिक शाळा आहे इथे, प्राथमिक शाळा आणि अंगणवाडी आहे मुलांसाठी, पूर्ण प्राथमिक शाळा आहे. आणि अशा प्रकारचा रस्ता आहे तो.
पाऊस चालू झालाय. ते आम्हाला एक धबधबा बघायला मिळाला, तर तिथे मस्त असं फोटो सेशन केलं आणि धबधब्याचा पण फोटो सेशन झालेला आहे, video काढलाय मस्तपैकी. बघा कसं पाणी खळखळ वाहतंय दगडावरून. छान असा आवाज, एक सूर ताल लय असणारा असा आवाज आहे. आणि हे आजूबाजूचं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. छान असं वातावरण आहे, खूप सुंदर, अति सुंदर, झकास, एक नंबर. मी बरेचसे पॉइंट्स कव्हर केलेले आहेत माचाळमधले आणि इथून जवळच खोरनिनको म्हणून धबधबा आहे, डॅम आहे तिथे आणि धरण पण बांधलेलं आहे म्हणजे. आणि तो जो भाग आहे, तो जो video आहे तो पण आम्ही करणार आहोत. प्रयत्न चाललाय की आम्ही तिथे जाणार आहोत. तर तो जो काही video असेल त्याचा खोरनिनकोचा, तर तो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळेल. तर आजचा हा vlog तुम्हाला माचाळचा vlog कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर आवडले असल्यास शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल, नवीन आमचं चॅनल बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचं नाव आहे konkan The heaven. तर भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. Thank you. आणि जास्तीत जास्त लाईक करा या व्हिडिओला असं मला वाटतं. आणि जे कोकणातले असतील तर त्यांनी जरूर या पर्यटनस्थळी भेट द्यावी असं मला वाटतं. तर भेटूया नेक्स्ट vlogमध्ये. बाय.